मी स्वतः सुधीर सूर्यवंशी साहेबांचा परिचय करून देईन. श्री सुधीर सूर्यवंशी साहेब आपले वक्ते म्हणून आहेत. सुधीर सूर्यवंशी साहेब हे वरिष्ठ सहाय्यक संपादक the new Indian express यामध्ये आहेत. वरिष्ठ सहाय्यक संपादक न्यू इंडियन एक्सप्रेसमध्ये हे टेक्निकल पोस्ट पद झालं. त्याहीपेक्षा सुधीर सूर्यवंशी साहेब हे राज्याला म्हणजे त्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण माहिती झाली, ती म्हणजे त्यांनी लिहिलेलं हे चेकमेट नावाचं पुस्तक, हे चेकमेट नावाचं पुस्तक आहे. ते ते चेकमेट नावाचं पुस्तक काय आहे, लॉकडाऊनच्या वेळेस आपले विवेक राठोड जे आहेत माहिती जनसंपर्क अधिकारी बी एम सी मधले, त्यांनी तो ऑनलाईन एक एम जी एम मध्ये प्रोग्राम घेतला होता, त्यावेळेस मी त्यांना ऐकलेलं आहे आणि मला त्यांचं नाव माहीत होतं. तर हे चेकमेट काय आहे की मी चुकत नसेल तर हे सर्व जो घटनाक्रम चालू होता इंडिया महाविकास आघाडीचा, त्यावेळेस अजितदादा अजितदादा पवार या देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत शपथ घेणार आहेत ही बातमी ज्यांनी कोणी रात्रीला आपल्याला सर्वांना सकाळी माहीत झाली. सर्वात पहिले रात्रीला अगोदरच्या दिवशी चार दिवस अगोदर ज्या व्यक्तीने ब्रेक केली होती त्या व्यक्तीचं नाव आहे आदरणीय सुधीर सूर्यवंशी साहेब. चार दिवसा अगोदर. आता एक सहज मी डिस्टर्ब करतोय. हे पुस्तक आहे Checkmate, how the B J P won and lost Maharashtra. यामध्ये उद्धव साहेब आहेत आणि देशात देशाचे गृहमंत्री आणि दिल्लीत बसणारे चाणक्य आहेत. यात खाली आदरणीय पवार साहेब आहेत आणि उद्धव साहेब आहेत. हे महाराष्ट्रात बसणारे. आता कोणते चाणक्य, महाराष्ट्रातल्या चाणक्यांनी दिल्लीतले चाणक्य, कोण कोणाला चेकमेट केलं हे मी सांगणार नाही, हे पुस्तक तुम्हाला सांगेल. याचं जे हेडिंग आहे, जे हेडिंगच आहे हे बघा, मराठीत आहे, निवडणूक जिंकूनही भाजपने महाराष्ट्राची सत्ता का गमावली. तर कोण कोणाला चेकमेट केलं हे सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं. त्याहीपेक्षा माझ्यासाठी हे महत्वाचं काय आहे की ॲक्च्युअली हा जो विषय आहे आधुनिक महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये यशवंतराव आणि वसंतराव यांचं योगदान आणि राजकीय परिस्थिती, हे ऐकाचा आमचा दोन हजार तेरा पासूनचा प्रयोग आहे. मधुकर भावे साहेबांना बोलवतो, उल्हासदादा पवार साहेबांना बोलवतो, खूप लोकांना, पण काहीतरी तांत्रिक अडचणी येतात. यावेळेस उल्हासदादा पवार साहेबांना बोलवतो, त्यांच्या भाऊजाचा मृत्यू झाला. मागच्या वेळेस ते दिल्लीत होते, मधुकर भावेंचा बी मागच्या वेळेस त्यांच्या मिसेसचा मृत्यू झाला. तर या आज याच्यासाठी पण खूप मोठ्या मोठ्या लोकांचे नावं पत्र तयार होते, त्यांना गेले. विवेक राठोड वर जबाबदारी दिली होती.
पण दोन विषय जे यातले दोन पार्ट आहेत, आधुनिक महाराष्ट्राच्या प्रगती यशवंतराव आणि वसंतरावांचे योगदान, आणि सेकंड जो पार्ट आहे आजची राजकीय परिस्थिती किंवा आजचे राजकारण. मूळ विषय अपेक्षित की त्यावेळेस कसं डेव्हलपमेंटल पॉलिटिक्स होतं आणि आजचं कसं पॉलिटिक्स आहे, कसं आहे मी ते सांगणार नाही. त्यावेळेसचं डेव्हलपमेंटल कसं होतं, आजचं सर सांगते. मी त्याच्या त्याचे दोन चार जे वक्ते आहेत त्यामध्ये विवेक राठोडला अगोदरच सांगितलं होतं, एक नंबरला सुधीर सूर्यवंशी साहेबांना आपल्या या विषयावर कंटेम्पररी बोलतील म्हणून, दुसरं कमलेश सुतार वगैरे वगैरे नाव. पण अडचण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली अधिवेशनात सर्व सपोर्टिंग भूमिकेत राहिल्यामुळे हे सर्व तयार होतं आमच्या माइंडमध्ये. हे सर्व फक्त हे सर्व करत अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर वक्ता ठरवणं, त्यांना भेटणं हे सर्व शक्य झालं नाही. पण अचानक पक्षाच्या ऑफिसमध्ये, विधिमंडळाच्या ऑफिसमध्ये मी बसलो, हे सर्व तयार करत होतो, सर्वांच्या नावाचे पत्र तयार होते. एक दोन नंबरला त्यांचंच नावाचं पत्र तयार होतं, तेवढ्या ते बाहेर निघाले. मी त्यांना विनंती केली, असं असं सांगितलं. तीन चार मिनिट बोललो असं, तीन चार मिनिट बोललो असं. त्यांनी तीन चार मिनिटातच मला लक्षात आलं की हो म्हणणार आहे, नाही म्हणणार नाही. त्यामुळे माझं वैशिष्ट्य काय की काय आहे की सुनीता ताई इथं आहेत, अशोक पवार साहेब आहेत, यशवंतराव आणि वसंतराव नाईक हे जे महत्वाचं आहे याच्यासाठी आम्हाला कोणीतरी चेकमेट लिहिणाऱ्या व्यक्तीने सांगावं, म्हणजे चाणक्याच्या अगोदरचं जे काही माइंड रीड करणाऱ्या व्यक्तीने सांगावं, हे आमची अपेक्षा होती. त्यासाठी त्याचं धन्यवाद. Third canal, thank you. आदरणीय सूर्यवंशी साहेबांना मी विनंती करतो की हा जो मूळ विषय आहे यावर काही बोलावं आणि आपण आता तो मुक्त बोला. <laughs> Thank you.